कुपवाड कानडवाडी येथे सुताच्या गोडाऊनला रविवारी सकाळी साडेसातच्या दरम्यान भीषण आग लागली. ही आग इतकी भीषण होती की जवळपास पाच ते सहा किलोमीटर अंतरावरून आगीचे धुराचे लोट हवेत दिसत होते. या आगीत मशनरी, सुताचा कच्चा माल जळून खाक होऊन कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. मात्र उशिरापर्यंत ही आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू होते. मशनरीमध्ये शॉर्टसर्किटमुळे आग लागल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले आहे. आग विझवण्यासाठी SANGLI महापालिकेचे तीन, तासगाव नगरपालिकेचा एक अग्निशमन बंब, एम I D सीमधील एक अशा पाच अग्निशमन बंबद्वारे रात्री उशिरापर्यंत शर्थीचे प्रयत्न सुरू होते. तसेच पाण्याच्या उपलब्धतेसाठी टॅ ट्रॅक्टरने वॉटर टँकरही वापरण्यात येत आहेत. जे सी बीच्या साहाय्याने भिंती फोडून सुताचा कच्चा माल बाहेर काढण्यात येत होता. तब्बल बारा तासांच्या अथक प्रयत्नांनी सायंकाळी आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आले. कुपवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील यांच्यासह कर्मचारी, महापालिका अग्निशमन विभागाचे अधिकारी सुनील माळी, माजी सरपंच अनिल शेगुनशे, पोलीस पाटील काननवडी, कृष्णा व्हॅली चेंबरचे सतीश मालू हे सकाळपासूनच घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न करत होते. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याचं काम सुरू होतं. Bureau report, S B N Marathi, Kupwad.